माझे पिल्लू मखाना खाते नाही नाही म्हणते, सांगा. खा मग, सांडेल ते व्यवस्थित बसून खायचं. हे बघा, मी ही जी भरणी आहे ही ते हिच्या खेळण्यांजवळच ठेवली आहे, जेणेकरून ही खाईल. आणि मी एवढे सारे मखाने भाजले आणि सगळे जे सगळे यांनी खाल्ले. का खाल्ले तुम्ही मला सांगा, उत्तर द्या, उत्तर.
चांगले लागले म्हणून खाल्ले.
हां, चांगले लागले म्हणून खाल्ले. मग लेकराची प्रत्येक वस्तूच टेस्टी लागते, भलाही तिला नशीन लागत पण आपल्याला लागतेच. अरे बसून खा तू, चेअरवर बसून खा स्वानंदी, बस चेअरवर बस, चेअरवर बस लवकर. ऐकत नाही नुसतं टुनुंग टुनुंग. अरे चेअर दूर आहे, चेअर दूर आहे, चेअर दूर आहे, चेअर जवळ जाय. हां, चेअर जवळ जा तू, चेअर दूर आहे. हो तुम्ही चेअर ओढ ना थोडीशी. हां, व्हेरी गुड. सांगा बरं.
नमस्कार सगळ्यांना, नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे सगळ्यांचं. आणि आम्ही इथे करत आहोत चिप्स, आलू चिप्स आणि गाजराचा हलवा करायचा होता. तर गाजर खिसून दिलं माझ्या अहोंनी मला आणि मस्तपैकी आलू चिप्स करायचे होते, तर मी आलू शिलून घेतले आणि स्वानंदीचं तेच परत मधामधात मधामधात करणं. आणि सकाळी सकाळीच बसलो होतो, कारण की मग पटकनच आलू चिप्स मला तेव्हाच करायचे होते आणि टाकायचे पण होते उन्हात वाळत, कारण की मग ठेवलं की ते ठेवलाच जातं आणि बाळाच्याने करणं होतच नाही, म्हणून जेव्हा इंटरेस्ट वाटला तेव्हाच करून घेत असतो आम्ही. आणि स्वानंदीचं चालू होतं मध्ये मध्ये करणं, तरीसुद्धा आम्ही करून घेतलं कसं बसं. तुम्ही जर कालचा व्लॉग बघितला असेल तर मी काल इडलीसाठी टाकलं होतं आणि आज बघा किती छान फर्मेंटेशन झालं होतं त्या इडली बॅटरचं. इतक्या छान डोसेसुद्धा खूप छान झाले आणि इडल्या तर इतक्या टेस्टी झाल्या की काय सांगावं तुम्हाला. खरंच खूप छान उन्हाळा, म्हणजे आता उन्हाळा जेमतेम लागलेलाच आहे, पण खूपच छान फर्मेंटेशन झालं होतं ते बॅटर. हे बघा स्वानंदीसाठी मग मी पटकनच एक इडली आणि थोडंसं वरण करून घेतलं होतं, कारण की आणि इडली पण <laughs> प्लेटमध्येच लावली होती, कारण आम्हाला डोसे करायचे होते नाश्त्याला. मग एका इडलीसाठी तिच्या पूर्ण मी हे नाही लावू शकत ना इडली पात्र. आणि हे बघा आमच्यासाठी केली होती मी आलूची चटणी. आणि हे बघा असे मस्त छान डोसे करून घेतले होते, जे की भयानक टेस्टी झाले होते. भयानक म्हणून राहिली मी, भयानक. खूपच छान जाडीदार असे डोसे पण झाले आणि खूपच छान असं दुपारला मी इडल्या केल्या होत्या, त्या पण खूप टेस्टी झाल्या. हे बघा मी अशी बॉटल केलेली आहे जी की डेटॉलची आहे आणि तिला मस्त वरून छिद्र पाडून घेतलं छान आणि त्याच्यामध्ये तेल भरते मी, म्हणजे जेणेकरून आपण असं काही केलं तर त्याच्यावरती छान मस्त टाकता येते ते तेल. आणि हे बघा किती क्रिस्पी झालेला आहे डोसा आणि ते आलूच्या चटणीसोबत तर एकच नंबर लागत होता. हे बघा माझ्या फेसवरून तुम्हाला कळालंच असेल. हा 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 मला तर खूपच टेस्टी वाटला होता एकच घास. मी तर चार पाच खाऊन घेतले करता करताच. आणि नंतर मस्तपैकी नाश्ता वगैरे झाल्यानंतर स्वानंदीने आणि मी आंघोळ वगैरे आटपून घेतली.
मस्तपैकी आमची आंघोळ झालेली आहे आणि फ्रेश झालेलो आम्ही आता. आता तर स्वानंदीचं मला भांग वगैरे पाळायची, कंगवा वगैरे लावायची गरजच नाही, कारण ती टकलू झाली आहे आता. <laughs> लोशन वगैरे लावलं आणि टिक्का वगैरे लावला की झालं. हो ना टकलू, तुझे केस कुठे आहे? केस सानू, तुझे केस केस कुठे आहे सानू तुझे? दाखव ना केस कुठे आहे, दाखव ना तुझे केस कुठे आहे. ओ मा पिल्लू, तिला समोर कॅमेरा असताना थोडीशी डिस्टर्ब होते, नाहीतर सगळं सांगते माझी पिल्लू. फॅन कुठे आहे पिल्लू? फॅन, हो फॅन. फ्रीज कुठे आहे आपल्या? फ्रीज, फ्रीज कुठे आहे? फ्रीज, फ्रीज सांग ना. हो फ्रीज, फ्रीज. हा तो बघा तिथे फ्रीज आहे, तर बरोबर तिथे बघत आहे. हो हो हो. आणि मिरर कुठे आहे? मिरर, मिरर कुठे आहे सानू? मिरर तू स्वतःला बघत असते ना मिरर? हा ते बघा मिररकडे बघितलं कपाटाच्या. तर असं काही असं सगळं काही समजते तिला. आणि झालं आता स्वानंदीचं. हो बू बू पाहिजे स्वानंदीचं, हेच असते, बू पाहिजे. भूक लागली की तेच असते, मग तिला वरचं काहीतरी द्यावं लागते. तर चल आता जुजू करू आपण आता. तर स्वानंदीचं आता जेवण आटपून घेते. तर चला मग स्वानंदीचं जेवण आटपून घेते, मग तिची झोपायची. हो हो हो, काय पाहिजे तुला? बू क्यूट. बरं ठीक आहे, हो हो चल, ओके ओके. चला तर मग आता सकाळचा नाश्ता वगैरे तर ते तर सगळं तुम्ही बघितलेलंच आहे. आता स्वानंदीची जेवणाची वेळ झालेली आहे, तर जेवण करते तिच्यासाठी.
तर मग आमच्यासाठी तर दुपारच्यासाठी इडल्याच होत्या, कारण बॅटर भरपूर उरलेलं होतं. पण स्वानंदीसाठी मी एक पोळी टाकली आणि सकाळच्या डोसेमधली आलूची चटणी होती छान आणि थोडंसं दही दिलं तिला. तर असं काहीसं तिला दिलं जेवायला. आणि हे बघा, हा आहे म्हणे पोळी आणि फेकून दिली. तिचं असंच चालू असतं आणि तिच्या मनामनाने घ्यावं लागतं, तेव्हा कुठं ती जेवण करते, नाहीतर तेही नाही करत. आणि नंतर आमच्यासाठी मस्तपैकी इडल्या टाकून घेतल्या. इडल्याही खूप छान फ्लफी झाल्या होत्या. आणि असंच फोडणीचं वरण केलं होतं साधंसं, जास्त काही केलं नाही, कारण की भरपूर वेळ झाला होता. दुपारी तीन साडेतीन वाजले होते. आणि हे बघा स्वानंदीला काय आनंद वाटत होता काय माहीत.
जेवण वगैरे केलं मगाशी स्वानंदीने, नंतर मी पण इडल्या वगैरे लावल्या होत्या आमच्यापुरत्या, आम्ही पण जेवण करून घेतलं आणि नंतर स्वानंदीला झोपून दिलं. साधारणतः अर्धा तास झालेला आहे स्वानंदी झोपून आणि मी जस्ट भांडी घासली आणि स्वानंदी उठली पण होती. तिला असं कसं तरी आता झुला देऊ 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 झोपून दिलेला आहे, कारण माझे कपडे पण धुवायचे आहेत आज. आणि साधारणतः चार साडेचार वाजलेले आहेत आता. तर असं काहीसं चालू आहे. तिला झोपून ठेवलं आहे, ती झोपाय उठायच्या आत मला पटकन कपडे धुवायचे. तर चला कपडे धुवून घेते लवकर.
अरे थोडा वेळ खेळते ना, आता पाणीच नाही तिथं.
अरे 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 अरे
तशी कपडे वल्ले केलेच नाही.
बघा ना, त्याच्यामध्ये बसत आहे ती.
खेळ मग खेळ.
तिचं शर्ट आहे ते बघा किती काळं किट्ट करून ठेवलं. काय मजा वाटत आहे तुला? किती वेळची खेळत आहे तू?
तरी बाहेर कचऱ्यात गेल्यापेक्षा खेळून राहिली खेळ.
पंधरा वीस मिनिटं झाले ना.
खेळ मग खेळ. उन्हाळा दिवस आहे ना.
उन्हाळा लागला नाही अजून. कुठे चालली तू
झाका झाका दिसते
स्वानंदी?
खाली फेकत नाही खाली.
काय दिसत आहे पिल्लू तुला? काय दिसत आहे? कोण आहे? कोणीच नाही. कोण आहे? केश. शानू दीदीला केशच नाही. हो हो भुरू ए ग भुरू ए ग भुरू ए ग भुरू ए. चला आतमध्ये चला, तिथे नाही बसू. बरं झालं मगाशी झाडून घेतलं मी हे सगळं स्वच्छ. उठल्या मॅडम आणि डायरेक्ट गेल्या होत्या बाहेर खेळायला. बघा मी मस्तपैकी चहा घेते आता, कारण की संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. किती वाजले माहिती आहे? सहा. हे बघा या मॅडमला बघून घ्या किती अगं बाई, किती क्यूट, किती ते क्यूट टकलू. का मग का हे हे दाखवत आहे तू? काय आहे ते? काय आहे? याय बाबड्या, ते बॉल सोबत खेळायचं.
तर चला आता चहा पिऊन घेते. बघा आणखी स्वयंपाकाचं टेन्शन, सकाळ झाली स्वयंपाकाचं टेन्शन, संध्याकाळ झाली स्वयंपाकाचं टेन्शन. मी स्वानंदीसाठी कसं दही लावते ते तुमच्याशी शेअर करते. हे बघा, एक चम्मच एक दही घेऊन घ्यायचं, आंबट दही, आणि नंतर ते छान फेटून घ्यायचं. फेटल्यानंतर आमच्याकडे एक लिटर दूध असते, तर एक लिटर दुधावरची मी साय घेऊन घेते आणि ते जे दही आहे वाटीमधलं, ते वाटीमधलं दही असं थोडंसं वाटीला पण लावून घ्यायचं आजूबाजूला आणि नंतर मस्तपैकी साय टाकून घेतली आधी, ती सायसुद्धा त्या दह्यामध्ये छान फेटून घ्यायची, अशी छान खालीवर वगैरे करून अशी फेटून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये हलकंसं दूध सोडते मी. बाकी मी जास्त दूध टाकत नाही, थोडंसंच दूध टाकत असते, कारण की मी साईचंच दही तिला देते. आणि काही नाही, तीन चार तास झाले याला की छान दही तयार होतं. फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं, मस्त दही तयार होतं. आणि हे बघा स्वानंदीचं इथे खेळणं चालू आहे. स्वानंदीला आजकाल खूप छान स्वानंदी घरातच खेळत आहे, तिला बाहेर जावं वाटतसुद्धा नाही, ती जायला म्हणजे न्यायलासुद्धा लावत नाही. तसं नाही करू बाळा स्वानंदी, तसं नाही करू. दे ठेवून दे तो गंज, ठेवून दे, ठेवून दे बाळा. आणि संध्याकाळी मस्तपैकी स्वानंदीचं पण छान मूड होतं, ती खेळत होती आणि माझ्याकडेही स्वयंपाकाला अजून वेळ होता, तर माझ्याकडे सुद्धा थोडासा टाईम होता, तर मी थोडंसं साफसफाई वगैरे करून घेतली. गॅसच्या ओट्याखाली खूपच अस्ताव्यस्त झाले होते गंज वगैरे, कढई वगैरे, तर ते व्यवस्थित लावून घेतलं आणि थोडीफार साफसफाई पण करून घेतली. आपण कितीही रोज एकाच्या हाताचा असो वापर किंवा दोघांच्या किंवा तिघांच्या, ते सारखंच होते. आणि आजकाल तर स्वानंदी येते आणि त्याच्या हात गॅसच्या ओट्याखाली तिचा छान हात पुरतं, पूर्ण गंज पण पाळून ठेवते, कप पण पाळून ठेवते, तिथे माझे छोटे छोटे असे डबे आहेत ते पण पाळून ठेवते, ते सगळं पाळपूड करून ठेवत असते. तर मला हे असं वेळोवेळी थोडंसं जमवतच राहावं लागतं. तर असं काहीसं चालू असतं माझं छोटं मोठं. आणि तसंही बाकी मूडवरती असतं, ज्या दिवशी मूड असलं त्या दिवशी भरपूर कितीही कामं करून घ्या, आणि मूड नसलं तर छोटं मोठं काम पण होत नाही, म्हणजे इच्छाच होत नाही ते काम करण्याची. असं माझंच नाही तर प्रत्येकच स्त्रीचं असतं. जसं की मी आधी पण या आधीच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं की स्त्रियांनासुद्धा इच्छा असते, तीसुद्धा थकते, तीसुद्धा तिलासुद्धा कंटाळा येतो आणि तिलासुद्धा कधीतरी गैरहजर राहावं वाटतं तिच्या कामावरून, पण असं होत नाही. आपल्या महाराष्ट्रात म्हणा किंवा भारतात म्हणा, स्त्रियांना असं काही करता येत नाही, त्यांना गैरहजर राहता येत नाही. तर असो, कधीतरी मूड असलं तर करत असते मी, नाही तर राहू देते. नंतर झाल्यानंतर थोडंसं मार्केटमध्ये गेलो, भाजीपाला वगैरे आणायचा होता. तर साय स्वानंदीचे बाबा आणि स्वानंदीच जाणार होती, पण तिचे बाबा बोलले की स्वानंदी घेऊ देत नाही भाजीपाला, तर तू चल. तर मी गेली आणि मस्त खूपच जास्त गर्दी होती मार्केटमध्ये, खूप म्हणजे भयानकच गर्दी होती. आणि स्वानंदीला घेऊन बरं झालं तिचे बाबा एकटे नाही गेले, मी गेली सोबत. आणि हे बघा फटाफट भाजीपाला घेतला आणि नंतर घरी आलो. घरी आल्यानंतरही ते स भाजीपाला आणून जमत नाही, तर घरी आल्यानंतरही कसरत चालतं त्याची, तोडण्या ताडण्याची, ठेवण्याची वगैरे. एक दीड तास तर जातोच जातो. आणि हे बघा स्वानंदी मॅडम, खूप जण म्हणतात मला की तुझी मुलगी खूप शांत आहे. तर आता काय सांगू त्यांना <laughs> किती शांत आहे, माझं मलाच माहीत आहे ती किती शांत आहे आणि किती बदमाश आहे, फक्त मलाच माहीत आहे. आणि तिच्या अशा अंगातले किडे कोणालाच माहीत नाही. हे बघा व्यवस्थित तिला सायकलवर बसून ठेवलं, कारण की ती भाजीपाला वगैरे सगळं फेकून राहिली होती, तर तिला सायकलवरती बसवलं. तर तिचे असे काहीसे किडे सुरू झाले होते. नंतर तिला भूक लागली होती, तर तिच्यासाठी स्वयंपाक करायला घेतला, कारण आमच्यासाठी तर मी खिचडीच करणार होती. तर हे बघा थोडंसं तिखट घेतलं, थोडीशी हळद घेतली, मीठ घेतलं आणि तेल टाकून छान ते पोळीवरती पसरून घेतलं. सकाळचीच कणिक होती तिच्या ह्याच्यातली उरलेली, तीच कणिक घेतली. नंतर छान कोथी कोशिंबीर घेतली, कोथिंबीर घेतली आणि ते पोळीला लावून असा रोल करून अशी काहीशी पोळी लाटून घेतली. असा छोटासा <laughs> लच्छा पराठा म्हणून मी बनवण्याची बनवण्याचा प्रयत्न केला तिच्यासाठी. तर तो जमला बऱ्यापैकी, पण पूर्ण जसा पाहिजे तसा नाही जमला. तर असो, तिच्यासाठी केला, काहीतरी वेगळं करायचं म्हणून केला स्वानंदीसाठी. आणि छान मस्त मी मगाशी लावलेलं दहीसुद्धा होतं, तर ते दही आणि लच्छा पराठा खूपच छान स्वानंदीने खाईल, मला असं वाटलं होतं की ती खूप छान खाईल, पण तिने खरं सांगते काहीच नाही खाल्लं आज, माहीत नाही का बरं, तिचं मूडच नव्हतं बहुतेक. नाही, तिने टोमॅटो खाल्ला होता भाजीपाल्यामधला, म्हणून तिची भूक मोड झाली असेल बहुतेक. मी तिला दिलं ताट वाढून, तिने काय एक दोन घास काही घेतलं. आणि तशी तर ती ताट दिसल्यानंतर इतकी एक्साइटमेंटमध्ये गेली होती की मला असं वाटलं पूर्णच फिनिश करील, <laughs> पण असं काहीच घडलं नाही. तिने काही दोन तीन घास खाल्ला. ती दह्याला पाहून ॲक्च्युली खूप खुश झाली होती. दही तिला खूप जास्त आवडतं ना, तर ती दह्याला पाहून थोडी जास्तच खुश झाली होती. तर हे बघा तिच्या हाताने ती दोन तीन घास काही खाल्ले तिने. मी तिला चारण्याचा प्रयत्न केला, पण ती माझ्या हातून, तिचं तर आजकाल तेच आहे, तिला स्वतःच्या हातूनच खायचं असतं, दुसऱ्याच्या हातून अजिबात अजिबातच नाही खात ती. आपल्याला छोटे छोटे कुटके वगैरे करून देऊ शकतो आपण तिला पोळीचे. तर तिने थोडंफार खाल्लं आणि नंतर झोपून दिलं तिला. आणि आमच्यासाठी मस्तपैकी अशी फोडणीची खिचडी तयार केली होती आणि स्वानंदीला झोपून दिला आधी, मग आम्ही जेवण केलं. चला, स्वयंपाक रेडी आहे आणि स्वानंदीला जस्ट झोपून दिलेला आहे आणि आमच्यासाठी आता खिचडीच केलेली आहे. स्वानंदी जास्त काही जेवली नाही आज, माहीत नाही का बरं, पण ती जेवली नाही जास्त. आणि नाही, ती आल्यानंतर भाजीपाला घेऊन आल्यानंतर आम्ही तिने टोमॅटो खाल्ला होता. मला असं वाटतं त्याच्यामुळे तिचं बहुतेक भूकमोड झाली असावी, असं काही असू शकते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती स्वानंदीबद्दल. तर तर मी रोज तिची झोपताना हातपाय दाबायची सवय लावली आहे एवढ्यात तरी, कारण की माहिती आहे का, ती खूप जास्त फिरते, पाया म्हणजे चालत चालत राहते, धावते, खेळते. आणि अशा ह्याच्यात काय होतं माहिती आहे का, बाळाचे पाय, हात, बोन्स वगैरे दुखू शकतात. तर संध्याकाळी झोपताना जर तुम्ही त्याचे हातपाय थोडेसे चेपून दिले, पाठ वगैरे असं खूप असं पोटावर झोपवायचं आणि मागून छान असं दाबून द्यायचे त्याचे हातपाय, पोट, पाठ वगैरे सगळं, तर बाळालाही थोडंसं रिलॅक्स वाटतं आणि छान झोपतं बाळ. असं मी आठ दहा दिवस झाले करत आहे आणि मला छान रिझल्ट वाटला. तर तुम्हीसुद्धा करू शकता असं. तर चला, आता ती झोपलेली आहे. ती झोपण्याचीच वाट बघत होतो आम्ही जेवणासाठी, नाहीतर ती अजिबात जेवण करू देत नाही, मध्ये मध्येच करत राहते आणि ताटातलं हे घेईल ते घेईल, तिचं चालू असते सांडवणं वगैरे, म्हणून तिला झोपून दिलं आधी. आता आम्ही जेवतो. आणि एवढ्यात तिचा टाईम पण थोडासा चेंज झालेला आहे, कारण की आता साधारणतः दहा वाजून राहिले तिला झोपायला. आधी ती साडेआठ नऊलाच झोपून जायची. तर असं काहीसं चालू आहे. सो चला, आता आम्ही जेवण करतो. तर कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा, आवडला असेल व्हिडिओ तर सबस्क्राईब नक्की करा. सो चलो, गुड नाईट, बाय.